नमस्कार मंडळी, मी प्रिया सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपलं वय तीस प्लस होतं किंवा आपल्याला थकवा जाणवतो, थोडंसं काम केलं की आपण थकून जातो किंवा मुलं घाईगडबडीच्या वेळेस जास्त काही खात नाही, तसेच खेळतात वगैरे, तर मग अशा वेळेस त्यांना ही प्रोटीन पावडर बनवून द्या. एक चमचा खाल्ली ना तर सर्व आजारावरती उपाय आहे, थकवा जाणवत नाही, त्यात प्रोटीन, कॅल्शियम, प्रथिने, फॅटी ॲसिड संपूर्ण आहे. त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे दोन वाटी मखाणे, एक वाटी काजू, एक वाटी बदाम, अर्धी वाटी मगजबी, एक वाटी फुटाणे, एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी ही घेतलेली आपण आहे खडी साखर. आता ह्याऐवजी तुमच्याकडे जर पिस्ता व अक्रोड असेल ते सुद्धा तुम्ही अर्धी अर्धी वाटी घालू शकता. तर ही पावडर एकदा बनवली ना तर सहा महिने आरामात टिकते. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण आजारावरती गुणकारी अशी ही प्रोटीन पावडर बनवायला घेऊया. आता काय करायचं, घेताना ना सुरुवातीला लोखंडी कढई घ्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यात भाजलं की त्यातनं लोहसुद्धा आपल्याला मिळतं. तर या ठिकाणी हे मी घेतलेले आहेत दोन वाटी मखाणे. तर मखाणे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून कमळाचं बी असतं, तर त्याच्यामध्ये कॅल्शियम हे भरपूर जास्त प्रमाणात असतं. तर असं मखाणे खायचे म्हणलं ना तर त्याला जास्त अशी वेगळी काही चव नसते, त्यामुळे आपण ह्या पावडरमधून आरामात ते घेऊ शकतो. मखाणे आपल्याला सुरुवातीला पहिलं भाजून घ्यायचे आहेत एकदम कमी गॅसवरती. आता हे साहित्य जे काय दाखवणार आहे ना संपूर्ण साहित्य आपल्याला हे कमीच गॅसवरती भाजायचे. मखाणे भाजून थंड झाले की लगेच त्याची पावडर करून घ्यायची. आणि आता आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहोत. शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवायचं. त्याच्यानंतर लगेचच एक वाटी जे काजू घेतले होते, जे बदाम घेतले होते ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, हे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत त्याचा रंग बदलायचा नाही, हलके हलके भाजून घ्यायचे. तर इथं मखाण्याची पावडर झालेली आहे, तर आपण तिला पहिलं चाळून घेऊया, जेणेकरून जे काही जाड कण असतील ना तर ते आपल्याला पुन्हा दुसऱ्या वाटणामध्ये घेता येतील. किंवा तुम्ही हे खिरीतसुद्धा वापरू शकता व थोड्या प्रमाणात जर असेल तर लगेचच शेंगदाण्या किंवा दुसऱ्या ड्रायफ्रूट बरोबर वाटण्यासाठी घ्या. तर अशा पद्धतीने पावडर चाळून घेतली. इकडे बदामसुद्धा भाजून झालेले आहेत, हलके हलके भाजायचे, जास्त रंग बदलला की चव बिघडू शकते. बस त्यातलं जे मॉइश्चर आहे ना तो पाण्याचं प्रमाण ते फक्त आपल्याला कमी करायचं, जेणेकरून ही आपली पावडर सहा महिने आरामात टिकावी. आता लगेचच काजू भाजण्यासाठी घेतले. काजूसुद्धा भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इकडे शेंगदाणे थंड झाले, निघतील तेवढे थोडे थोडे साल काढून घेतले, बाकीचे नाही काढले तरीसुद्धा चालेल. आता मिक्सर कमी चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचे. जास्त काय आपल्याला एक सोबतच फिरवलं ना तर ह्या ड्रायफ्रूट्सचं तेल सुटेल आणि ते थोडेसे ओलसर असे होतील आणि पावडर जास्त दिवस टिकणार नाही किंवा चांगली बारीक होणार नाही. ते सुद्धा काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवू.
संपूर्ण पावडर आहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एका वेळेसच सगळे पावडर चाळून घेऊ शकता. मी सेपरेट सेपरेट ह्याच्यासाठी चाळलं की जे काही जाडसर कण उरतील ते पुढच्या वेळेस आपण दुसऱ्या वाटणात वाटून घेऊ. सोबतच मगज बी भाजून घेतले आणि फुटाणेसुद्धा थोडेच हलके भाजायचेत, जेणेकरून पावसामुळे थोडेसे ते मऊसर पडतात ना, कारण फुटाणे तर अगोदरच भाजलेले असतात. आता संपूर्ण साहित्य भाजून घेतलं, थंड करून घेतलं आणि वाटून घेतलं. खडीसाखर थोडीशी खलबत्त्यात कुटून आपल्याला फुटाण्याबरोबरच वाटून घ्यायची आहे. आता खडीसाखरेचं प्रमाण तुम्हाला अजून थोडं वाढवायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही वाढवू शकता, जेणेकरून आपल्याला जेव्हा दूध बनवायला घेऊ ना त्याच्यामध्ये वरून साखर किंवा मध असं वेगळं काही घालायची गरज पडत नाही. फक्त पावडर घालायची दुधात आणि आपलं हे प्रोटीनयुक्त दूध बनवून तयार होतं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा किंवा दोनदा हे चाळून घेऊ शकता. आता काही ड्रायफ्रूट्स हे उष्ण असतात, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये खडीसाखरेचा वापर केलेला आहे. खडीसाखर ही शरीराला थंडावा देते आणि दररोज एक ना एक तुकडा तरी खडीसाखरेचा खावा असं म्हणतात, पण आपण खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण जिन्नस पावडरमध्येच मिक्स केलेला आहे, जेणेकरून जे उष्ण ड्रायफ्रूट्स आहेत ना त्यांचा बॅलन्स व्हावा खडीसाखरेमुळे. आता बघा मी दोनदा ही पावडर चाळून घेतलेली आहे. दोन वेळेस चाळून घ्या शक्यतो, म्हणजे काय काही थोडसर असेल ना ते निघून जाईल आणि दुधामध्ये मिक्स केलं तर लगेचच ती अशी एकदम त्याच्यामध्ये घोळून जाईल. आता बघू शकता छान असं एकजीव करून घ्यायचं आणि आपली ही संपूर्ण आजारावरती गुणकारी अशी प्रोटीन पावडर घरच्याच साहित्यामध्ये बनवून तयार झाली. बाहेर ही पावडर हजारो रुपयांना मिळते, पण आपण घरातल्या साहित्यापासून ही पावडर बनवलेली आहे. आता काय करायचं, एक काचेचा जार स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ही पावडर भरून ठेवायची आहे अशा पद्धतीने, जेणेकरून ती सहा महिने आरामात टिकेल किंवा तुम्ही प्लास्टिकच्या जारमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता आपली ही महागडी प्रोटीन पावडर घरच्या घरी बनवून तयारसुद्धा झाली व बाहेरच्यासारखे आपण त्याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले नाही, केमिकल फ्री आहे, लहान मुलांसाठी सुद्धा देण्यासाठी योग्य आहे व मोठ्यांना खाण्यासाठी सुद्धा. तर अशा पद्धतीने ही प्रोटीन पावडर तुम्ही ह्यावेळेस नक्की बनवून पहा. आता मी तुम्हाला दाखवते ती कशी द्यायची मुलांना ते. तर बघू शकता या ठिकाणी मी एक मोठा गे ग्लास दूध घेतलेला आहे. दूध थोडंसं कोमटसर आहे, थंड दुधात घालायची तरीसुद्धा चालेल. तर मोठ्या माणसासाठी अशा पद्धतीने एक मोठा ग्लास एक चमचा प्रोटीन पावडर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे व लहान मुलांसाठी अर्धा चमचा पावडर ही पुरेशी आहे. तर अशा पद्धतीने दररोज हे दूध त्यांना बनवून द्या, आपणही प्या आणि सर्व आजारांपासून सुरक्षित राहा. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा.